मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 2 या अभियानात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 232 माध्यमिक शाळांच्या गटातून कुडाळ तालुक्यातल्या शिवाजी विद्यालय हिर्लोक हायस्कूलने प्रथम क्रमांक पटकावत 11 लाखाचे बक्षीस मिळवले. त्याबद्दल सोमवारी हिर्लोक विद्यालयामध्ये अभिनंदन सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाचे आमदार वैभव नाईक यांची प्रमुख उपस्थिती होती. आमदार वैभव नाईक यांनी विद्यालयाच्या या दैदिप्यमान यशाबद्दल हिर्लोक पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळ व शिवाजी विद्यालयमधील शिक्षक, विद्यार्थी आणि पालकवर्गांचे अभिनंदन केले. यावेळी प्रशालेच्या वतीने आमदार वैभव नाईक यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी आमदार वैभव नाईक म्हणाले की विद्यार्थी व पालकांच्या इंग्रजी शाळांकडे ओघ असताना माध्यमिक शाळा चालवणे तेवढे सोपे नाही. मात्र हिर्लोक हायस्कूलमध्ये विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळत असून येथील अनेक विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रात आपला ठसा उमटवला आहे. त्यामुळे ही शाळा प्रथम क्रमांकाची मानकरी आहे आणि माझ्या मतदारसंघातील शाळेला प्रथम क्रमांक मिळाल्याचा मला अभिमान आहे. या संस्थेचे संचालक सदस्य हे पक्षीय मतभेद विसरून संस्थेच्या शैक्षणिक प्रगतीसाठी आणि सक्षमीकरणासाठी प्रयत्न करतात, त्याबद्दलही आमदार वैभव नाईक यांनी त्यांची प्रशंसा केली. यावेळी उपस्थित मान्यवरांनी मनोगताद्वारे प्रशालेला शुभेच्छा दिल्या. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख संजय पडते, कुडाळ तालुका संघटक बबन बोकाटे, विभाग प्रमुख नरेंद्र राणे, हिर्लोक सरपंच प्राची सावंत, माजी सरपंच कन्याश्री मेस्त्री, कुसगाव गिरगाव सरपंच सौ सावंत, संतोष कदम, शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष उदय सावंत, खजिनदार बाजीराव झेंडे, सहसेक्रेटरी पंढरीनाथ सावंत, संचालक सुभाष सावंत, मुकुंद सरनोबत, मंगेश परब, रवींद्र सावंत, हिर्लोक ग्रामपंचायत सदस्य सारिका माने, सदस्य अक्षता मेस्त्री, सदस्य विलास सावंत, अमित राणे, सज्जन सावंत, संदीप सावंत, राकेश राणे, संदेश आरेकर, एकनाथ सरनोबत, समीर सावंत, तेजस सावंत, शामराव जाधव, गिरगाव शाखा प्रमुख महेश गुरव, पद्मनाभ गुरव, संजय आचरेकर, विनोद सावंत, महादेव केळवे, विजय परब, मुख्याध्यापक दिनेश म्हाडगुत, शिक्षक सुभाष विणकर, स्मिता घाडी, मनीष तांबे, अनिल केळुसकर, केशव ठाकरे, मंगेश शिंदे, स्वरा राऊळ, सुशील डवर, हनुमंत नाईक तसेच शिक्षकेतर कर्मचारी ज्ञानेश्वर गोसावी, महादेव जाधव यांच्यासह हिर्लोक गावातील ग्रामस्थ व विद्यार्थी उपस्थित होते. देवेंद्र गावडे, Aapli Sindhunagari News, Kudal.